युद्ध पुन्हा पेटले, रशियाचा युक्रेनवर भीषण बॉम्बहल्ला. Vainganga news live network. Ukraine आणि रशिया यांच्यातील सुरू असलेल्या युद्धाने पुन्हा एकदा भीषण वळण घेतले आहे. मंगळवारी, ऑक्टोबर एकवीस, रशियाने युक्रेनच्या चेर्निहिव परिसरात मोठ्या प्रमाणात बॉम्बहल्ले केल्याची माहिती युक्रेनच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. या हल्ल्यांमुळे संपूर्ण परिसर हादरून गेला असून हजारो घरांमधील वीजपुरवठा पूर्णपणे खंडित झाला आहे. युक्रेनच्या ऊर्जा मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार हल्ल्यांमुळे वीज यंत्रणांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे राजधानी चेर्निहिव शहर पूर्ण अंधारात बुडाले आहे. स्थानिक प्रशासन आणि आपत्कालीन पथके वीजपुरवठा पूर्ववत करण्यासाठी प्रयत्नशील असले तरी अद्याप यश आलेले नाही. स्फोटांनंतर परिसरात धूर आणि आगीचे लोट उठले. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात येत असून बचावकार्य सुरू आहे. या हल्ल्यांमध्ये किती लोकांचा बळी गेला आहे याची अधिकृत माहिती अद्याप मिळालेली नाही, मात्र हानीचे प्रमाण गंभीर असल्याचे संकेत प्रशासनाने दिले आहेत. गेल्या चार वर्षांपासून रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध थांबण्याचे नाव घेत नाही. अनेकदा चर्चेच्या प्रयत्नानंतरही संघर्ष तीव्र होत चालला आहे. या नव्या हल्ल्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर झाली असून आंतरराष्ट्रीय स्तरावर पुन्हा एकदा चिंता व्यक्त केली जात आहे. संपूर्ण घडामोडींवर लक्ष ठेवा वैनगंगा न्यूज लाईव्ह. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेट्स मिळवा.
Vainganga News Live.
सत्य, तत्पर आणि निष्पक्ष बातम्या.